जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या फॉर्ममध्ये रेशन कार्ड अपलोड केला असेल किंवा रेशन कार्ड तुम्ही तिथे उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचा एक स्रोत म्हणून जर दाखवला असेल, मग ते पिवळा असो केसरी असो, अशा वेळेस आपल्याला एक GR सध्या आलेला आहे, तो GR समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्या GRच्या अंतर्गत आपल्याला त्या GRचा लाडकी बहीण योजनेचा काय संबंध येऊ शकतो भविष्यात, या संदर्भात हा व्हिडिओ आहे. असं नका म्हणू की आम्हाला कोणी सांगितलंच नव्हतं आणि मग आता परत अडचण आली आहे आम्हाला, असं झालं नाही पाहिजे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अगदी कमी वेळेमध्ये सांगणार आहे काय करायचं आहे. एक नवीन GR आलेला आहे बघा, नवीन GR हा आलेला आहे की बघा की ज्या अपात्र शिधापत्रिका ज्या आहेत तर त्यांच्या संदर्भात जे आहे शासन मोहीम राबवत आहे आणि हा GR येऊन 2-4 दिवस झालेले आहेत. 4 एप्रिलला हा जो आहे GR आलेला आहे आणि याच महिन्यामध्ये तुम्हाला मी जे सांगतोय ती दुरुस्ती करायची आहे. पुढचा महिना त्यासाठी वाट पाहायची नाही, याच महिन्यामध्ये ती दुरुस्ती करायची आहे. विनामूल्य कोणताही 1 रुपया द्यायची गरज नाही. कुठे करायचं काय करायचं सर्व बोलतो, पण तुम्ही म्हणाल की अपात्र शिधापत्रिका मोहिमेचा आणि लाडकी बहीण योजनेचा काय संदर्भ आहे, तर तो संदर्भ एकदम सोपा आणि सरळ मार्गाने तुम्हाला सांगतो. बऱ्याचशा वेळेस तुम्हाला आपल्यासारखे अपडेट कोणी देत नाही, त्याचा अर्थ, त्याचा संदर्भ आणि व्यवस्थित ॲनालिसिस करून, विश्लेषण करून आपल्या चॅनलच्या संदर्भात आपल्या चॅनलवर अशी माहिती दिली जाते. आता सध्या तुम्हाला माहिती आहे की तुम्ही ज्यावेळेस लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता त्यावेळेस रेशन कार्डची तुम्ही जी आहे तिथे एक प्रत जी आहे अपलोड केली होती किंवा जी आहे तिथे जोडली होती, हे तुम्हाला सर्वांना माहीत असेल, बरोबर? जोडलेली आहे की नाही तुम्ही रेशन कार्ड तुम्ही जोडलं का लाडकी बहीण योजनेच्या फॉर्ममध्ये? हो. मग आता काय सध्या GR काय आहे, 4 तारखेला जो 4 एप्रिलला या महिन्यामध्ये जो GR आलेला आहे तर त्या GRच्या अंतर्गत एका रुटीन पद्धतीने शासन काय करते की जे काही अपात्र जे रेशन कार्ड होल्डर आहेत, म्हणजे ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे आणि याच्यामध्ये काही अपात्र पण लोक घुसलेले आहेत, काही मयत झालेले लोक आहेत, काही जे आहे स्थलांतरित झालेले लोक आहेत, काही जे आहे वेगवेगळ्या पद्धतीने जे आहे त्यांचं परत रेशन कार्डची एका रुटीन पद्धतीने फेर तपासणी केली जाते आणि त्याच्यामध्ये अपात्र जे लोक आहेत त्यांना बाहेर काढलं जातं आणि त्यालाच आपण काय म्हणतो, अपात्र शिधापत्रिका मोहीम. आणि या संदर्भात हा GR होता आणि त्या संदर्भात जर आपण त्या गोष्टी वेळेवर केल्या नाहीत तर काय त्याचा परिणाम होऊ शकतो ते सांगतो. कारण येणाऱ्या टायमामध्ये आपल्याला परत जर शासनाने सांगितले की तुम्ही तुमच्या रेशन कार्डची जी झेरॉक्स आहे किंवा जी पण काही प्रत आहे तर ती तुम्ही तिथे अपलोड करा, म्हणजे कुठे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात किंवा या या ठिकाणी जमा करा. आता ते येणाऱ्या टायमामध्ये होईल, पण मात्र नक्की होईल, कारण उत्पन्नाच्या आधारावर लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मची अजून पण जे आहे फेर तपासणी झालेली नाही. आणि लक्षात ठेवा, या आधारावरच जे आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात सरकारने भाकीत केलं होतं की लाडक्या बहिणींची संख्या राहील, कारण की BPL जे आहेत म्हणजे बिलो पॉवर्टी लाईन अशा लाडक्या बहिणींची संख्या किती आहे वगैरे वगैरे. पण यासाठी सरकार आता अगदी युद्ध पातळीवर काम करीत आहे आणि उद्या या योजनेचे या GRमुळे म्हणजे ह्या ज्या काही आता जे अपात्र करण्याच्या ज्या मोहिमेमध्ये जर आपण पात्र असून जे आपल्याला फक्त लाभ घ्यायचा आहे, म्हणजे सॉरी त्याच्यात भाग घ्यायचा आहे आणि भाग घेऊन काय करायचं आहे, रेशन कार्डच्या दुकानावर जायचं. एकदम सोपं आहे बघा, रेशन कार्डच्या दुकानावर जायचं आहे, पहिले तर लक्षात ठेवा, तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर तुम्हाला हे करावेच लागणार आहे. आत्ताचा मी जे सांगतोय हे नवीन GR आलेलं आहे, त्याच्यानुसार तुम्हाला ते करावेच लागेल. काय करावे लागेल? अगदी सोपं आहे बघा, सर्वांना समजेल अशा पद्धतीने. काय आहे की त्या GRमध्ये एक फॉर्म दिलेला आहे आणि हा तो फॉर्म आहे, दिसतोय तुम्हाला. इथे तुमचा फोटो लावायचा आहे. त्यानंतर तुमचं जे आहे इथे बघा तालुका, नाव वगैरे वगैरे संपूर्ण जी माहिती भरायची आहे, सर्व सोपी माहिती आहे, अगदी अगदी सोपी माहिती आहे. आणि हा फॉर्म तुम्हाला कुठे कुठे नेऊन द्यायचा आहे तर द्यायचा आहे तुमच्या गावातलं जे रेशन कार्डचं दुकान असेल त्यांच्याकडे. परत सांगतोय, काहीही जास्त अवघड नाही, तुम्हाला फक्त या फॉर्ममध्ये माहिती भरायची आहे. आता तुम्ही म्हणाल सर मला पण का, मला पण का, सर्वांना ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे त्यांना सर्वांना. परत सांगतोय, झालं क्लिअर तुमच्या मनामधला प्रश्न की सर आम्हाला करायची गरज आहे का? तर होय सर, याचा आणि लाडकी बहीण योजनेचा काय संदर्भ आहे? येणाऱ्या टायमामध्ये जर आपल्याला नवीन रिसेंट अपडेटेड जर रेशन कार्ड जर का आपल्याला अपलोड करायची गरज पडली तर हेच काम येणार तिथे. कारण की याच्यामध्ये जर आपण अपात्र झालो, याच्यामध्ये आपण भागच नाही घेतला तर मग मात्र जे आहे पुढे आपल्याला अडचण येऊ शकते. तर त्या संदर्भात तुम्ही राहणार एकदम निवांत आणि ती होऊन पण जाणार ही प्रक्रिया. या महिन्यामध्येच करायचं आहे, मी परत सांगावलोय, त्याच्यानंतर नाही जमणार. याच महिन्यात शक्यतो करायचं आहे, शक्यतो म्हणल्यापेक्षा याच महिन्यात करा. आणि जर नाही केलं तर तुम्हाला माहिती आहे मग पुढे तुम्हाला अडचण येईल बघा, कारण आपण रेशन कार्ड आपल्या लाडकी बहीण योजनेच्या फॉर्ममध्ये दिलेलं आहे, सर्वांना माहिती आहे. आता हे फॉर्म तुम्ही भरला, आता इथं संपूर्ण नाव वगैरे जे आहे हे फॉर्मचे भरलेले आहे, तुम्हाला रेशन कार्डच्या दुकानामध्ये पण मिळेल किंवा कुठे पण आता हे संपूर्ण गावामध्ये जे आहे आता हे फॉर्म तुम्हाला उपलब्ध आहेत. ही प्रक्रिया चालू आहे का सध्या? सध्या चालू आहे हा फॉर्म भरणे. कुणाकडे भरायचा आहे? रेशन कार्डचं जे रेशन दुकानदार असेल ना गावामधला त्यांच्याकडे हा फॉर्म द्यायचा आहे. मग तुम्ही एक फोटो लावणार, तुमची संपूर्ण माहिती जी आहे ते देणार. थोडक्यात काय व्हायला माहिती आहे का याच्यामध्ये, तर जी काय तुमची माहिती जी आहे तर ती अपडेट व्हायली आहे, तुमची माहिती अपडेट व्हायली. आता हे असं का व्हायली आहे तर त्याचं कारण पण मी सांगतोच तुम्हाला. पण एकदा तो फॉर्म एकदा आपण व्यवस्थित पाहून घेऊयात. हा जो फॉर्म आहे त्याच्यामध्ये संपूर्ण बघा ही माहिती दिलेली आहे, म्हणजे एकूण कुटुंबाचं उत्पन्न किती दिसतंय का तुम्हाला? कुटुंबातील सर्व व्यक्तींचे सर्व मागणी सर्व मार्गांनी एकूण वार्षिक उत्पन्न किती आहे. आता तुम्हाला माहिती आहे का, उत्पन्नाचा आधार किंवा उत्पन्नाचा स्रोत म्हणून आपलं रेशन कार्ड सरकारने लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात गृहीत धरलेला आहे. आणि याच्यानुसार म्हणजे नवीन याच्यानुसार जर ज्याच्याकडे लाडकी म्हणजे हे असेल, काय बोलतो त्याला आपण, आपलं रेशन कार्ड असेल तर त्यांचं उत्पन्न हे 1 लाख दाखवायचं आहे, बरोबर, 1 लाख दाखवायचं आहे. मग याच्यातनं जे आहे हे जे काय होणार आहे येणाऱ्या टायमामध्ये आपल्याला उत्पन्नाचा स्रोत राहणार आहे आणि हेच जर आपण अपडेट नाही केलं तर आपल्याला नंतर अडचण येऊ शकते. मग आता या फॉर्मवर ही संपूर्ण जे काही माहिती असेल बघा, ही सर्व माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर बघा पुरावा म्हणून तुम्ही काय दिलेलं आहे, भाडेपट्टी दिली, भाडेपट्टी पावती दिलेली आहे का, LPG क्रमांक, जोडणी क्रमांक दिलेला आहे का, किंवा निवासस्थानाच्या बद्दल मालकीबद्दलचा पुरावा दिला आहे का, विजेचं बिल दिलं आहे का, पासबुक दिलं आहे का, मतदार ओळखपत्र दिलं आहे का, यापैकी काय दिलेलं आहे वगैरे वगैरे.
त्यानंतर दिनांक, अर्जदाराची सही किंवा अंगठा आणि त्यानंतर जे आहे बघा हे संपूर्ण जे गोष्टी जे आहे आणि इथं दुकानदार जे आहे ना रास्त भाव दुकानदाराची सही म्हणजे राशन दुकानदाराची सही आणि अशा प्रकारे तुम्ही त्यांना तो फॉर्म देणार. फक्त एक फोटो घेऊन जा आणि एवढ्यापैकी जे आहे एक पुरावा घेऊन जा, बस. त्यांना तो फॉर्म द्यायचा आहे, तिथे एखाद्या रुपयामध्ये झेरॉक्स मारून घ्यायची आणि त्यांना जे आहे तो फॉर्म भरून द्यायचा आहे. थोडक्यात सांगायचं तात्पर्य म्हणजे बघा ही शिधापत्रिका तपासणी नमुना आहे. तपासणी म्हणजे काय व्हायला आहे की एकदा जे आहे परत माहिती जी आहे अपडेट व्हायली आहे आणि जे अपात्र आहेत ते बाहेर जाणार आहेत. आता अपात्र कोण, खास करून ही मोहीम दरवर्षी सरकार राबवतो, असं नाही की तुम्ही असं नका समजू की आताच काय आलं आहे नवीन नवीन काय यायला, हे रेग्युलर रुटीनचा भाग आहे, त्यामुळे जास्त याला बडून चढून सांगायची गरज नाही. पण तुमच्याप्रमाणे तुमच्या माहितीच तो सांगतोय, याच्यात जर भाग नाही घेतला तर मग मात्र तुम्हाला जे आहे लाभ उद्या जर काय रेशन कार्ड अपडेट मागितलं तर मग मला विचारू नका. हे बघा बघा दुबार अस्तित्वात नसलेले व्यक्ती किंवा मयत व्यक्ती दिसते, दुबार किंवा अस्तित्वात नसलेले व्यक्ती, मयत व्यक्ती या व्यक्तींना लाभार्थ्यांना वगळण्यात यावे यासाठी ही रुटीन प्रक्रिया आहे. आणि याच्यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट सांगितलेली बघा, वरील प्रमाणे म्हणजे शिधापत्रिका कुणाला मिळायला पाहिजे म्हणजे रेशन कार्ड, शिधापत्रिकांची तपासणी करताना ज्या शासकीय निमशासकीय कार्यालयातील बघा किंवा खाजगी कंपनीतील कर्मचारी कामगारांचे किंवा कामगार इत्यादींचे ज्ञात वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयापेक्षा जास्त असेल अशा बघा अशा कर्मचाऱ्यांकडे पिवळे किंवा केशरी किती रुपये 1 लाखापेक्षा अधिक जर असेल तर पिवळे किंवा केशरी शिधापत्रिका असेल तर ती शिधापत्रिका तात्काळ अपात्र ठरवून रद्द करण्यात यावी. बघा रद्द करण्यात यावी व त्यांच्या उत्पन्नाच्या नुसार त्यांना अन्य अनुज्ञेय शिधापत्रिका देण्याची जी आहे कार्यवाही करावी म्हणजे 1 लाख रुपयापर्यंत. आता याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही काय घाबरून जायची गरज नाही. सर्वात महत्त्वाचं काय करायचं तुम्हाला साधं सिंपल सांगतोय, आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात भविष्यात जर का त्यांनी रेशन कार्डच्या संदर्भात जर ऑब्व्हियसली मागणार ते अपडेटेड, तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, आता हे फॉर्म सध्या भरणे चालू आहे, याची एक झेरॉक्स प्रत घ्यायची आहे, एक फोटो न्यायचा आहे आणि एक पुराव्यासाठी एक जे आहे तिथे डॉक्युमेंट्स न्यायचा आहे, जे रेशन दुकानदार आहे त्यांच्याकडे द्यायचं आहे आणि त्यांना जे आहे हा फॉर्म आपल्याला द्यायचा आहे. आता फॉर्म दिल्याच्या नंतर आपल्याला लक्षात ठेवा एक गोष्ट न चुकता करायची आहे, ती म्हणजे काय, पोच पावती. बघा पोच पावती जी आहे ती घ्यायची आहे. तर पोच पावतीवर तुमचं शिधापत्रिका धारकाचं नाव असेल, शिधापत्रिकाचा क्रमांक म्हणजे रेशन कार्डचा वगैरे वगैरे. आणि विशेष म्हणजे लक्षात ठेवा हे कोणते तुम्ही कागदपत्र दिलेत वगैरे वगैरे आणि अर्ज स्वीकृत करणाऱ्या कर्मचारी किंवा तलाठीची स्वाक्षरी असणारं जे आहे तुम्हाला पोच पावती घ्यायची आहे, बस एवढं काम करायचं. यासाठी एकही रुपया तुम्हाला खर्च येणार नाही. परत सांगतोय काय करायचं, साधं सिंपल की ही एक रुटीन प्रक्रिया आहे, पण या प्रक्रियेमध्ये भाग घेणं गरजेचं आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींनी केसरी रेशन कार्ड, पिवळे रेशन कार्ड जोडलेले आहे तर त्या लाडक्या बहिणींना उद्या अपडेटेड जर का हे असे हवे असेल किंवा अपात्र जर व्हायचं नसेल रेशन कार्डमधून, तुम्ही रेशन कार्ड तर दिले ना, रेशन कार्डमधून अपात्र व्हायचं नसेल तर यामध्ये भाग घ्या. आता तुम्ही म्हणाल की अपात्र मोहीम आहे, त्याच्यामध्ये आम्हाला अपात्र केलं जाईल, अजिबात केलं जाणार नाही. ते कुणाच्या संदर्भात आहे? ज्या व्यक्ती आपल्या रेशन कार्डावर जे आहेत त्या काही दिवसापूर्वी दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झालेला आहे वगैरे वगैरे, किंवा ज्या चुकीच्या पद्धतीने जे आहे त्यांचं उत्पन्न जास्त असून पण कमी दाखवलेलं आहे, तर ती जेव्हा अधिकारी त्यांना तसं देईल म्हणजे रेशन कार्ड, तर त्यांच्यावर कारवाई होणार ते. त्यामुळे काळजी करायची गरज नाही, तुम्ही नक्की यामध्ये जे सहभागी व्हायचं आहे. या मोहिमेच्यासाठी शासनाने जे याच्या अगोदर पण खूप सारे डेडलाईन दिले होते, म्हणजे डेडलाईन म्हणजे टाईम दिले होते की एवढ्यामध्ये करा, एवढ्यामध्ये करा, आणि शेवटी जे आहे त्यांनी ती मोहीम यासाठी 4 एप्रिल आत्ताच्या या मागच्या 2-3 दिवसामध्ये GR काढला आणि त्या GRमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं बघा, अपात्र शिधापत्रिका मोहीम यासाठी जे आहे सरकारने जे आहे आता इथून पुढे ही मोहीम एका महिन्यामध्ये जे आहे राबवायची आहे आणि या मोहिमेमध्ये तुम्ही सर्वांनी सहभागी व्हा, जेणेकरून तुम्हाला अपडेटेड रेशन कार्ड तर मिळेलच, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला येणाऱ्या टायमात काही याच्यामुळे अडचण येणार नाही आणि तुमचा लाभ जो आहे लाडकी बहीण योजनेचा तोही चालू राहील. आता हा व्हिडिओ जरी मोठा झाला असेल तर सर्व प्रश्नांची उत्तरे तुमची मी याच्यामध्ये क्लिअर केलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या व्यतिरिक्त पण काही प्रश्न राहिला असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.